सगळ्यांचं मी अभिनंदन करते. फक्त एकच बांधवांनो लक्षात ठेवा, आपल्या ज्या जमाती आहेत त्या गो अतिशय गरीब आहेत, साधारण आहेत, थोड्या मूठभर लोक बिचारे त्यांच्या कष्टाने नोकरीला लागलेले आणि ते समाजासाठी खूप योगदान करत असतात. पण बाकी सर्व समाज आपला गरीब आहे, अशिक्षित आहे, मागास आहे. तर या समाज बांधवांच्या आपली संस्कृती जतन करा आणि संस्कृती जतन करत असताना पाश्चात्य पाश्चात्य संस्कृतीचं अनुसरण करू नका. मी पुण्याच्या मेळाव्यात सुद्धा तेच बोलली की तुम्ही तुमच्याकडे जर पैसे असतील तर मुलांच्या नावावर एफड्या करा, पण लग्नांमध्ये दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयाचा खर्च वायफळ करू नका. एक दिवसाच्या लग्नात जर तुम्ही एवढी उधळपट्टी करणार आणि समाजाला वेगळ्या दिशेला वळण लावणार तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण गोर गरीब लोक बिचारे लाख दोन लाख सुद्धा त्यांना लग्नाला लावतात, तर त्यांना ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जातात. त्यामुळे भान ठेवून विचार करा. आणि सगळ्यात महत्वाचं प्री वेडिंग शूट नावाचं हे जे फॅड आलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. अनेक मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या समाजांनी प्री प्री वेडिंग शूटवर बंदी आणलेली. आणि जर तुमच्याकडे खूपच पैसा असेल आणि तुम्हाला प्री वेडिंग शूटच करायचं आहे तर मग तुमच्या आदिवासी संस्कृतीचं शूट करा त्याच्यामध्ये, आणि त्याचं ते लोकांना दाखवा की आम्ही अशा अशा आदिवासी आहोत आणि आमची अशी अशी संस्कृती आहे, ती त्या लग्नांमध्ये दाखवा, लग्नाच्या कार्यक्रमांमध्ये दाखवा. अनाठाई खर्च कमी करा. आणि हीच तुम्हाला विनंती करते. आणि मुला मुलींना पण एक सांगते, ही जी लढाई आहे समाजाची, प्रत्येक समाजाचे कार्यक्रम राहतील, न लाजता तिथं उपस्थित राहा आणि युवा शक्तीने तुमची ताकद देखील दाखवा, कारण ही लढाई आम्ही तुमच्या भविष्यासाठी लढतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय अन्यायग्रस्त तेहतीस अन्यायग्रस्त जमातींचा, तेहतीस अन्यायग्रस्त जमातींचा, आदिवासी मल्हार महादेव टोकरे कोळी जमातीच्या एकजुटीचा, अन्यायग्रस्त तेहतीस जमातीच्या एकजुटीचा. हर हर येळकोट येळकोट.